या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आताच चंदूभाऊ माझ्याकडे आले होते आणि चंदूभाऊंनी मला सांगितलं, म्हणाले साहेब बाकी कुठली घोषणा करा की करू नका, पण म्हणाले गेल्या 2 वर्षात दोनदा गारपीट झाली आणि त्या गारपिटीमध्ये आमच्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्याची नुकसान भरपाईची फाईल ही मी सगळ्या ऑफिसेसमधनं क्लिअर करून मंत्रालयात पाठवली आहे आणि त्यामुळे ते पैसे आम्हाला द्या. चंदूभाऊ तुम्ही काळजी करू नका, आपलं सरकार असं आहे, शेतकरी जेव्हा जेव्हा अडचणीत आला तेव्हा तेव्हा त्याला आपण मदत करतो. त्यामुळे निश्चितपणे आपल्या मतदारसंघातले गारपीटग्रस्त जे शेतकरी आहेत त्यांना पूर्ण मदत हे राज्य सरकारच्या वतीनं दिली जाईल आणि आपण जो प्रस्ताव आणलेला आहे त्या प्रस्तावाला निश्चितपणे आपण मान्यता देऊ. आज आपण इतक्या मोठ्या प्रमाणात सिंचनाची कामं हातामध्ये घेतली आहे. चंदूभाऊंनी स्वतः पाठपुरावा केला आणि मग पंढरी मध्यम प्रकल्प असेल की ज्यातनं 23,000 एकर जमीन आपली पाण्याखाली येणार आहे, त्याच्याकरता त्यांनी आता आमच्याकडनं निधी मिळवून घेतला. निम्न चारगड प्रकल्प ज्यातनं 9 गावांमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्या मतदारसंघात सिंचनाची व्यवस्था होणार आहे, त्याचाही चंदूभाऊंनी पाठपुरावा केला. 564 कोटी रुपये आपण त्याच्याकरता दिले. त्यामुळे निश्चितपणे शेतकऱ्याच्या पाठीशी आपण उभं राहतो.
आज संत्रानगरीमध्ये महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आगमन झालं. आज शेतकऱ्यांचा जो ज्वलंत प्रश्न होता गारपीटचा, तो प्रश्नासंदर्भात आज आमदार उमेश यावलकर यांनी सतत पाठपुरावा केला आणि त्याच संदर्भात आज मुख्यमंत्री मोदी यांनी सुद्धा तुमच्या प्रयत्नाला यश आलं. सर, काय सांगू शकाल?
निश्चितच आमच्या मतदारसंघातील शेतकऱ्यांसाठी ही मोठी उपलब्धी आहे, कारण गारपीटग्रस्तांचा प्रश्न अतिशय गंभीर होता. लोणी आणि राजुरा बाजार अशा दोन मंडळामध्ये 2024मध्ये जी गारपीट झाली ती गारपीट शेतकऱ्यांसाठी अतिशय दुःखदायी होती. आणि महत्त्वाची बाब म्हणजे एका वर्षात दोनदा नुकसान भरपाई देता येणार नाही या सबबीखाली नाकारण्यात आली होती. परंतु आम्ही जो सतत पाठपुरवठा केला आणि कृषी विभागाच्या माध्यमातून हे आम्ही सिद्ध केलं की 2023ची अतिवृष्टी आणि 2024मध्ये झालेली गारपीट ही दोन वेगवेगळ्या हंगामात झालेली असल्यामुळं आमचा शेतकरी या नुकसान भरपाईसाठी पात्र आहे आणि शासनाला ही बाब पटवून देण्यास आम्ही यशस्वी ठरलो. आणि तदनंतर आज रोजी आदरणीय आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देऊ असं जाहीर केलं. त्यासाठी मी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा मनापासून आभारी आहे.
खरं तर उमेश यावलकर, मला वाटलं नव्हतं देवेंद्रजी, की उमेश यावलकर एवढ्या लवकरच्या काळामध्ये विधिमंडळामध्ये आणि मंत्रालयामध्ये आपलं वर्चस्व स्थापित करेल. पण उमेश यावलकरनी मागच्या 4 महिन्यामध्ये विधिमंडळामध्ये अनेक प्रश्न या ठिकाणी मोर्शी वरुड विधानसभेचे मांडले. मंत्रालयाच्या 7 मजल्याच्या बिल्डिंगमध्ये वर खाली जाऊन 7 मजले खाली वर चढत आपल्या मोर्शी वरुड विधानसभेमध्ये अनेक प्रकल्प मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. जे 10-10 वर्ष जे प्रकल्प थांबले होते, उमेश यावलकर माननीय मुख्यमंत्र्याकडे जाऊन, आमच्याकडे येऊन, नितेश राणेकडे जाऊन त्या ठिकाणी हे प्रकल्प पूर्ण करण्याकरता काम करताय. आणि उमेश यावलकरची घाबरू नका. सर्वात जास्त देवेंद्रजी चिंता कुणाची करणार आहेत? जे पहिल्यांदा निवडून आलेले आमदार आहेत त्यांची चिंता करणार आहे. त्यामुळे उमेश यावलकरच्या मनात खूप प्रश्न आहेत. खूप काम मला यादी दिली आहे, पण तेवढी काही वाचत नाही. पण मी तुम्हाला पालकमंत्री म्हणून सांगतो आहे, उमेश यावलकर, उमेशजी, सर्वात जास्त निधी जर कुणाला मिळणार आहे तर मोर्शी वरुड मतदारसंघाला मिळणार आहे. याची काहीच काळजी तुम्ही या ठिकाणी करू नका.
सर, याच राज्याचे महसूल मंत्री श्री बावनकुळे साहेबांनी सुद्धा आपल्या कामासंदर्भात प्रशंसा केली आणि आपण जे कामाची पद्धत आहे ते मंत्रालयात सुद्धा त्यांनी बोलून दाखवलं, आज स्टेजवर सुद्धा बोलून दाखवलं. काय सांगू शकाल?
निश्चितच मी सतत कामाचा पाठपुरावा करत असतो. माझ्याकडून होईल तेवढी जास्तीत जास्त कष्ट मेहनत माझ्या वतीनं मी घेतो. आणि हे जे आमचं बोळण्या खोपड्याचं जे धरण आहे, 564 कोटी रुपये त्यासाठी या पुरवणी मागणीमध्ये आम्हाला देण्यात आले. त्याच्यामुळे सुद्धा फार मोठ्या क्षेत्राला ओलिताचा फायदा मिळणार आहे. आणि तसेच बोळणा खोपडा या दोन गावांनासुद्धा भरीव मदत या प्रकल्पामध्ये अंतर्भूत आहे. आणि मागच्या अधिवेशनात, नागपूर अधिवेशनामध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी आमचा जो पंढरी प्रकल्प होता, ज्याची क्षमता 23,000 एकर जमिनीला पाणी देण्याची आहे, तो रखडला होता. काही पैशाची कमतरता होती. मी विधानसभेमध्ये तो प्रश्न लावून धरला. त्यानंतर आदरणीय मुख्यमंत्र्यांना मी वारंवार भेटलो आणि त्याचा परिणाम, सकारात्मक परिणाम होऊन ते टेंडरसुद्धा लागलं आणि ते कामसुद्धा आता सुरू झालेलं आहे. येणाऱ्या हंगामामध्ये वरुड तालुक्यातल्या 23,000 एकर जमिनीला जी कोरडवाहू होती ती ओलिताखाली येणार आहे. ही आमच्यासाठी, माझ्या मतदारसंघासाठी अतिशय आनंदाची बाब आहे.
आज मोर्शी येथे भव्यदिव्य कार्यक्रमाचं आयोजन झालं. या कार्यक्रमात सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी हिरिरीने सहभाग केला, प्रत्येकांचा सहभाग लागला. परंतु या कार्यक्रमामध्ये सर स्टेजवर सुद्धा आपण दिसले, परंतु आपण दोन शब्द आपण बोलावं असं प्रत्येक कार्यकर्त्याचं म्हणणं होतं. सर, ते काय सांगू शकाल?
निश्चितच हे बरोबर आहे, परंतु आदरणीय मुख्यमंत्र्यांना वेळ अतिशय कमी होता आणि एका तासामध्ये हे सगळं कार्यक्रम आटोपणं शक्य झालं नसतं. आणि खास करून आमचे मत्स्य उद्योग मंत्री यांना बोलण्याची संधी देणं हे सुद्धा क्रमप्राप्त होतं. हा सगळा घटनाक्रम पाहता मी स्वतःहूनच सांगितलं की मी न बोलता आमचे आदरणीय मत्स्यमंत्री, मत्स्य उद्योग मंत्री निलेशजी राणे साहेब बोलतील आणि त्यांना संधी मिळावी याच्यासाठी मी माझं बोलणं थांबवलं आणि त्यांना संधी देण्याचं ठरवलं.
आपण पाहू शकता आपल्यासोबत आमदार उमेशभाई यावलकर यांनी बोलून दाखवलं आहे की माझ्या मतदारसंघामध्ये विकास होण्याकरता दोन पावलं मला मागे जरी याचं काम पडलं तर मी तयार आहे, कारण की माझ्या मतदारसंघात विकास होत आहेत. आज त्यांनी राज्याचे मत्स्यमंत्री असे राणेसाहेबांना बोलण्यास संधी दिली, परंतु मला नाही बोलत चालले, पण माझ्या मतदारसंघात राणेसाहेब आले, त्यांचं स्वागत होणं फार महत्त्वाचं आहे.